शंभर टक्के सांगते, हे फ्री रॉ मटेरियल वापरून तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. अंडी विकून तुम्ही प्रॉफिट काढू शकता, पण अंड्याचं टरफल विकून तुम्ही मालामाल व्हाल. स्वागत आहे तुमचं आमच्या शंभर दिवस शंभर बिझनेस आयडिया सिरीजच्या अकराव्या एपिसोडमध्ये.
आजचा बिझनेस आहे egg shell powder. ही पावडर इंटरनॅशनल मार्केटमध्ये सध्या धूम करते. व्हिएतनाम, बांगलादेश, इंडोनेशिया आणि जपान या देशांमध्ये याला प्रचंड मागणी आहे, कारण यापासून कॅल्शियम टॅबलेट, टूथपेस्ट, शॅम्पू आणि फर्टिलायझर सुद्धा बनतात. त्यामुळे याची डिमांड नेव्हर एंडिंग आहे.
या बिझनेसमध्ये सर्वात मोठी गोष्ट आहे ते म्हणजे रॉ मटेरियल, जे तुम्हाला फ्रीमध्ये मिळू शकेल. तुम्हाला फक्त अशा ठिकाणी जायचंय जिथे रोज अंड्यांचा जास्त वापर होतो. उदाहरणार्थ Chinese food stall, catering service, three star five star hotels आणि रेस्टॉरंट. तिथून तुम्ही हे शेल कलेक्ट करायचे.
प्रोसेस एकदम सोपी आहे. हे शेल बॉईल करायचे, ड्राय करायचे आणि ग्राइंड करायचे. झालं तुमचं प्रोडक्ट रेडी. याला चांगल्या पॅकेजिंग मध्ये पॅक करायचं आणि सेल करायचं. ही पावडर ऑनलाईन आठशे ते नऊशे रुपयांना सहज विकली जाते. तसेच तुम्ही याला एक्सपोर्ट सुद्धा करू शकता. तिथे गेम मोठा आहे.
आणि अशा सॉलिड आणि भन्नाट बिझनेस आयडियासाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.